त्यावेळेला तुम्ही ज्या लेकीला पाच वर्षापूर्वी निवडून दिलं ती लेक पाठीमागच्या बाकावरती अजितदादांच्या पाठीमागे त्या ठिकाणी बसली होती. मुख्यमंत्री पण बाजू पाठीमाग समोर होते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी. महाराष्ट्रातल्या समाज जीवनाला कलाटणी देण्याची योजना त्या कालावधीमध्ये केली. तुम्ही आम्ही सगळेजण भाग्यवान आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानी असलेल्या रायगडच्या परिसरामध्ये आपण जन्माला आलो. जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेले शिवाजी महाराज, राजाधिराज, युगप्रवर्तक, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी कधी भोसल्यांचं राज्य म्हटलं नाही. त्यांनी त्यांच्या आयुष्यभरामध्ये हे रयतेचं राज्य आहे अशा पैकी भूमिका घेतली आणि स्त्रियांचा सन्मान, कल्याणच्या सुभेदारांची सून ज्यावेळेला नजराणा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना पेश केली गेली त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले, अशीच आमची आई असती, सुंदर रूप होती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. ही स्त्रियांच्या बाबतीमध्ये भगिनीच्या नात्याने असलेली एक तऱ्हेची भावना छत्रपती शिवरायांच्या पासून आपण पाहिली आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी चूल आणि मूल या बंदिस्त वातावरणामध्ये असलेल्या महिलांच्यासाठी शिक्षणाचं दालन त्या कालावधीमध्ये वेगळं केलं. आणि आज महाराष्ट्राचं सरकार त्याच विचारावरती त्या ठिकाणी पावलं उचलण्याचा प्रयत्न करत आहे. ही योजना त्या दिवशी सभागृहात जाहीर झाली. सगळे पत्रकार मित्र या ठिकाणी वाहिन्यांचे आहेत. अर्थसंकल्प मांडल्याच्या नंतर सभागृह स्थगित होतं आणि विरोधी पक्ष, सत्तारूढ पक्ष पत्रकारांच्या सामोर जातो. सगळे नेते महाविकास आघाडीचे, काँग्रेस पक्षाचे नेते असतील, पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते असतील, उद्धवजींच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेच्या पक्षाचे नेते असतील, या सर्वांनी सांगितलं की योजना फसवी आहे. ही योजना ज्यावेळेला राबवली जाईल त्यावेळेला हे राज्य आर्थिक पूर्णपणाने डबघाईस येईल आणि पगार द्यायला सुद्धा या राज्याकडे पैसे होणार नाहीत, अशी टीका टिप्पणी त्या कालावधीमध्ये केली. काही हस्तकांना सोबत घेत उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली गेली. त्या याचिकेचा समर्थपणाचा मुकाबला राज्य सरकारने केला आणि माझ्या महाराष्ट्रातल्या साडेपाच सहा कोटी महिला भगिनींसाठी या योजनेचा मार्ग त्यांनी त्यावेळेला सुकर केला. आपल्या संस्कृतीमध्ये दोन दिवस असे येतात, एक बहीण भावाचं ऋणानुबंधाचं नातं दृढ करणारा वर्षाचे ते दोन दिवस आहेत. नारळी पौर्णिमेचा दिवस जशी आज त्रिपुरा पौर्णिमा, नारळी पौर्णिमेला सगळे कोळी बांधव दर्यामध्ये जातात, श्रीफळ अर्पण, नारळ अर्पण करतात आणि दर्याच्या तुफानामध्ये आपला व्यवसाय करण्यासाठी जातात. त्या दिवशी राखी पौर्णिमेचा पवित्र दिवस. राखी पौर्णिमेच्या तीन दिवस अगोदर तुमच्या लेक असलेल्या आदितीने प्रचंड मेहनत घेतली. मुख्यमंत्र्यांचे आशीर्वाद मिळाले, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे देवेंद्रचे आणि अजितदादांचे आशीर्वाद मिळाले आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये जवळपास एक कोटी महिलांच्या खात्यात राखी पौर्णिमेची, भाऊबीजेची, रक्षाबंधनाची ओवाळणी माझ्या महिला भगिनींच्या खात्यात तीन हजार रुपये एका दिवसामध्ये डीबीटीच्या माध्यमातून करण्याचा एक सबंध महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये विक्रम त्या कालावधीमध्ये. सप्टेंबर महिन्यामध्ये गणरायाचं आगमन झालं होतं, त्याला पंधराशे रुपये आले. आणि दुसरा भाऊबीजेचा पवित्र दिवस, त्यावेळेला पुन्हा एकदा तीन हजार रुपये राज्यातल्या दोन कोटी तीस लाख महिलांच्या खात्यात एकाच वेळेला झाले. ज्याला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माणगावला आले, त्याच्या दोन दिवस अगोदर ती रक्कम त्या ठिकाणी.
काय सांगितलं गेलं त्यावेळेला? पहिल्यांदा रक्कम जमा झाली त्यावेळेला लगेच पैसे काढा, लगेच पैसे काढा, त्याचं सरकार परत पैसे घेईल. खरं आहे का नाही? मी एकही वाक्य दीपिका आयुष्यात खोटं बोलत नाही, जे बोलतोय ते खरं वाक्य बोलतोय. या सगळ्यांनी आवे उठवले की दहा महिन्याला लगेच पैसे काढा. सुप्रिया ताई त्याच्यामध्ये अग्रेसर होते, दहा पैसे काढा, परत सरकार मागे घेईल. आणि सरकार माझ्या माय माऊलींचं आशीर्वाद घेणारं सरकार आहे. हे फसवं सरकार कालही नव्हतं, आजही नाही, उद्याही त्या ठिकाणी. तर बरा दिसणार नाही असं ते बोलले, म्हणून भाषणाला उठले आणि शेवटी सांगून गेले सोलरचा प्लॅन्ट आम्हाला देऊन टाका. दुसरं सांगितलं की कालव्यावरती तिथं जे काही आज आमचे झोपडपट्टी धारक राहत आहेत त्यांच्यासाठी जागाही द्या आणि कुठल्या योजनेमध्ये बसून त्यांचं घर पण बांधून द्या. ते मागताना काय राखायचं नाही, शिल्लक ठेवायचं. आता इतक्या याच्यानी सांगितल्याच्या नंतर त्यांना माहिती आहे की, आणि त्यांना बरोबर माहिती असतं की केव्हा कुठलं काय सांगायचं. बरोबर ते काय म्हणाले, हे साहेब करते, मग आदितीकडनं राहिलेलं पण मागून घेऊ असं पण बोलले. बघा एक वाक्य बोलले, याचा माझं काय बोलते लक्ष होतं, हे बाकी काय राहिलं तर तिच्याकडे मग आम्ही मागणारच आहोत, तो जन्मसिद्ध आमचा हक्कच आहे. हा हक्क प्रेमाचा, ऋणानुबंधाचा आणि विश्वासाचा हक्क आहे, ते ठेवूनच पुढच्या कालावधीमध्ये काम केलं. सुदैवाने आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकटाच खासदार निवडून आलो.
जर कुठं जागा असेल तर त्या पद्धतीने त्याचाही विचार झाला तर फायद्याचाच आहे. म्हणजे त्याला लगेच हलवा असं नाही, पण त्याला योग्य जागा मिळाली तर कुठंतरी ते बाजूला केलं तर चांगलं होईल. या संपूर्ण कालावधीमध्ये साहेब एक काम राहिलंय की माझी जी झोपडपट्टी आहे त्यांना आपल्याला कुठंतरी आता स्वतःच्या हक्काची जागा द्यायला पाहिजे. आणि ती जागा आता तो हॉस्पिटल महिलांचा इथून गेलाय काहीतरी, त्यांची असणारी जागा आम्हाला दिलीत तिथं, आणि आता त्यांना बाकी घरं बांधण्यासाठी सुद्धा असंख्य योजना आल्यात, त्याच्यामध्ये बसवलं तर चांगल्या पद्धतीचा विकास या ठिकाणी होईल. आपण आता मला स्टेडियमचं चित्र दाखवलं, मुंबई पुण्याच्या पक्षा बाहेर कुठेतरी आपण गेलो, इतकं चांगला त्याच्यामुळं लोकांचा फायदा होत असताना आपण सुद्धा लोक तितक्याच पद्धतीने पक्षाच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहायला पाहिजे. आपण सर्वजण राहता, या वेळेला थोडी विशेष काळजी घ्या.
मधुकरराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या सभेला विराट अशी सभा या ठिकाणी म्हणता येईल. महिलांचा, मतदाराचा उदंड प्रतिसाद मिळाला आणि त्याच्यामुळे फार मोठ्या पैकीचं मताधिक्य रोहा तालुक्यातून यावेळेला महायुतीचे उमेदवार म्हणून आदितीच्या पाठीमागे उभं राहील असा विश्वास मला वाटतो. फार मोठ्या फरकाने निवडून येईल असं एकंदरीत कार्यकर्त्यांच्या, महायुतीच्या सर्व सहकाऱ्यांच्या भावना आहे. शेवटी मतदानाची प्रक्रिया होईपर्यंत किती मतांचा फरक राहील हे अर्थी मी काय भाष्य करणार नाही, पण यावेळचा तिला मिळणारा प्रतिसाद, तिने केलेल्या कामाची पोचपावती निश्चितपणाने त्या ठिकाणी मिळेल असं मला वाटतं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.